अक्कलकोटपासून थोड्याच अंतरावर असलेल्या एका लहानशा गावात शंकर नावाचा एक गरीब पण प्रामाणिक माणूस राहत होता. घरात दारिद्र्य होतं, शेती कोरडवाहू आणि आयुष्य रोज एक नवी परीक्षा घेत होतं. शंकर रोज पहाटे उठून श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेत असे. पण मनात एकच प्रश्न असायचा, स्वामी, माझ्या आयुष्यातला अंधार कधी संपणार? एकामागून एक संकटं येत होती. पीक वाया गेलं, कर्ज वाढलं, लोक टोमणे मारू लागले, इतकी भक्ती करून काय मिळालं तुला? त्या दिवशी शंकर फार खचला. डोळ्यात पाणी, मनात राग आणि निराशा. तो थेट स्वामींच्या मंदिरात गेला आणि म्हणाला, स्वामी, सगळ्यांना मदत करता, माझी वेळ कधी येणार? त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ शांत स्वरात म्हणाले, मी उशीर करत नाही शंकर, मी फक्त योग्य वेळ पाहतो. दुसऱ्या दिवशी काहीच बदल झाला नाही. उलट अडचणी वाढल्यासारख्या वाटल्या. शंकर पुन्हा निराश झाला, पण त्याने स्वामींची सेवा सोडली नाही. काही दिवसांनी गावात मोठा वाद झाला. एका श्रीमंत माणसाने चुकीच्या कागदांवर शंकरची थोडीशी जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला. शंकरकडे पुरावे नव्हते, पैसा नव्हता. सगळे म्हणाले, आता सगळं संपलं. पण त्या क्षणी एक अनपेक्षित गोष्ट घडली. गावात बाहेरून आलेला एक वृद्ध माणूस तो सगळा प्रकार पाहत होता. त्याने न्यायालयात सत्य सांगितलं आणि जुने कागद दाखवले. न्याय शंकरच्या बाजूने लागला. जमीन वाचली, मान सन्मान मिळाला. तो वृद्ध माणूस अचानक कुठे गेला कोणालाच कळलं नाही. त्या दिवशी शंकर स्वामींच्या चरणी बसून रडला. त्याच्या लक्षात आलं, जर मदत आधी मिळाली असती तर तो सत्य, संयम आणि श्रद्धा यांची किंमत कधीच शिकला नसता. शंकर मनात म्हणाला, स्वामी उशीर करत नाहीत, ते योग्य वेळ पाहतात. त्या दिवसापासून शंकरचं आयुष्य बदललं. दुःख पूर्णपणे नाहीसं झालं नाही, पण त्याला सामोरे जाण्याची ताकद मिळाली. कारण स्वामी भक्ताचं नशीबच नाही.
श्री स्वामी समर्थ.